नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. वारंवार आगळीक करणाऱ्या पाकिस्तानला भारतीय सैन्याचं चोख प्रत्युत्तर, काश्मीर सीमेपलीकडच्या पाकिस्तानी चौक्या उद्ध्वस्त. नियंत्रण कक्षाशी संपर्क तुटल्यामुळे भारतीय हवाई दलाचं लढाऊ विमान सुखोई 30 आसामच्या तेजपूरजवळ बेपत्ता. केवळ माहिती गोळा करणारे रोबो बनण्यापेक्षा विद्यार्थ्यांनी अभिमानास्पद व्यक्तिमत्व घडवावं, राष्ट्रपतींचं मार्गदर्शन. गेल्या अनेक दशकात भारत आफ्रिकेचे बंध दृढ झाले असून विकासाच्या प्रवासातही दोन्ही देश कायम परस्परांसोबत, पंतप्रधानांचं प्रतिपादन. ब्रिटनच्या मॅचेस्टर शहरात झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 22 जण ठार, आयसिसनं स्वीकारली जबाबदारी, पंतप्रधान मोदींकडून हल्ल्याचा निषेध. पुणे जिल्ह्यातल्या वादग्रस्त लवासा सिटीचा विशेष नियोजन प्राधिकरणाचा दर्जा राज्य सरकारकडून रद्द. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महापालिकांसाठी उद्या मतदान, संवेदनशील मालेगावसाठी प्रथमच ड्रोनचा वापर होणार. आणि इंग्रजी रुपेरी पडद्यावर जेम्स बॉन्डची भूमिका अजरामर करणाऱ्या सर रॉजर मूर यांचं लंडनमध्ये निधन. आणि आता सविस्तर वृत्त. काश्मीरमधल्या नौशेरा भागात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेपलीकडच्या पाकिस्तानच्या काही चौक्या भारतीय लष्करानं उद्ध्वस्त केल्याची माहिती आज लष्कराच्या प्रवक्त्यानं दिली आहे. कृष्णा घाटी परिसरात 2 भारतीय जवानांची हत्या करून त्यांच्या मृतदेहांची विटंबना केल्यानंतर 9 दिवसांनी म्हणजेच 9 मे रोजी ही कारवाई करण्यात आल्याचं मेजर जनरल अशोक नरुला यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. सीमेवर पाकिस्तानी सैन्याकडून भारतीय चौक्यांवर वारंवार केल्या जाणाऱ्या गोळीबाराला या कारवाईनं चोख प्रत्युत्तर दिलं आहे. भारतीय लष्करानं rocket launcher, anti tank guided क्षेपणास्त्र आणि स्वयंचलित ग्रेनेड लॉन्चर्सचा वापर करून पाकिस्तानी चौक्या उद्ध्वस्त केल्या. या कारवाईची 22 सेकंदाची चित्रफीतही लष्करानं प्रसिद्ध केली आहे. सीमेपलीकडून होणाऱ्या सशस्त्र घुसखोरीला पाकिस्तानी लष्कर सातत्यानं प्रोत्साहन देत आहे. त्यामुळे या दहशतवादी अड्ड्यांच्या ठिकाणांवर निशाणा साधून ते उद्ध्वस्त करण्यात आले आहेत, असं नरुला यांनी म्हटलं आहे. आता बर्फ वितळण्याच्या काळात खिंडीतले मार्ग मोकळे झाल्यानंतर या घुसखोरीत आणखीन वाढ होण्याची शक्यता नरुला यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान लष्करानं केलेल्या कारवाईला सरकारचा पाठिंबा असून जम्मू काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी ही कारवाई आवश्यक होती, असं संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. सीमेपलीकडून होणारी घुसखोरी आणि दहशतवादी कारवायांना पायबंद घालण्यासाठी लष्करानं त्वरित आणि नेमकी कारवाई केली आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे.
भारतीय हवाई दलाचं सुखोई 30 हे लढाऊ विमान आज सकाळी आसामच्या तेजपूरजवळ बेपत्ता झालं आहे. या विमानात 2 वैमानिक असून सराव सुरू असताना विमानाचा नियंत्रण कक्षाशी संपर्क तुटला अशी माहिती संरक्षण विभागाच्या जनसंपर्क अधिकाऱ्यानं दिली आहे. या विमानाचा शोध अद्याप सुरू आहे. रशियन बनावटीचं सुखोई हे लढाऊ विमान 1990 साली भारतीय नौदलात दाखल झालं. त्यानंतर आतापर्यंत 6 वेळा हे विमान कोसळल्याच्या घटना घडल्या. प्रत्येक वेळी त्यामागे तांत्रिक बिघाड असल्याचं प्राथमिक तपासणीत निष्पन्न झालं होतं. विद्यार्थ्यांनी केवळ माहिती गोळा करणारे रोबो बनू नये तर देशाला अभिमान वाटेल असं स्वतःचं व्यक्तिमत्व घडवावं असा सल्ला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी दिला आहे. तामिळनाडूच्या उटी इथे एका शाळेच्या कार्यक्रमात ते बोलत होते. आत्मा नसलेले यांत्रिक रोबो आम्हाला नको आहेत, तर ज्यांना सामाजिक जबाबदाऱ्यांची जाणीव आहे अशी उत्तम माणसं घडवण्याचं काम शाळांनी करायला हवं अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. देशाचे शालेय विद्यार्थी अतिशय प्रतिभावंत असून देशाचं भविष्य सुरक्षित हातात राहील अशी आशा त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमात तामिळनाडूचे गव्हर्नर चे विद्यासागर राव उपस्थित होते. गेल्या अनेक दशकात भारत आफ्रिकेचे बंध दृढ झाले असून विकासाच्या प्रवासातही दोन्ही देश कायम परस्परांसोबत राहतील अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. गुजरातमध्ये गांधीनगर इथे 52व्या आफ्रिका विकास बँकेच्या बैठकीचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. आफ्रिकेच्या विकासासाठी आशिया आफ्रिका विकास पट्टा उभारायला हवा असं मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं. भारत अमेरिका आणि जपानसोबत आफ्रिकेच्या विकासासाठी काम करत आहे असं त्यांनी सांगितलं. अनेक शतकांपासून भारत आफ्रिकेदरम्यान सौहार्दाचे संबंध आहेत. गेल्या काही दशकात ते वृद्धिंगत झाल्याचं पंतप्रधान म्हणाले. जगभरातून 89 देशांमधले जवळपास 3000 प्रतिनिधी या बैठकीत सहभागी झाले आहेत. आफ्रिकन विकास बँकेची सर्वसाधारण सभा आफ्रिकेच्या बाहेर आयोजित करण्याचा हा पहिलाच प्रसंग असून भारताला हा सन्मान दिल्याबद्दल मोदींनी आभार व्यक्त केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारनं 3 वर्ष पूर्ण केली आहेत. सत्तेत विराजमान झाल्यावर सरकारसमोर मोठं आव्हान होतं ते काळ्या पैशाला चाप बसवणं आणि त्यातूनच विमुद्रीकरणाचा ऐतिहासिक निर्णय सरकारनं घेतला. पाहूया त्याबाबतचा हा वृत्तांत.
काळ्या पैशाला चाप बसावा यासाठी 8 नोव्हेंबर 2016च्या रात्री 8 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 500 आणि हजाराच्या जुन्या नोटा चलनातून बाद करत असल्याची घोषणा केली. 26 मे 2014ला पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यानंतर मोदी यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीतच काळ्या पैशाच्या चौकशीसाठी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेखाली SITची स्थापना केली. परदेशात काळा पैसा ठेवणाऱ्यांना कठोर शिक्षा देण्यासाठी Black Money and Imposition of Tax Act 2015 हा कायदा अंमलात आणण्यात आला. परदेशातून मिळणाऱ्या आर्थिक उत्पन्नाचं मूल्यांकन करण्याचा नियमही लागू करण्यात आला. या नियमात विदेशातून मिळणारा पैसा लपवणं तसंच कर चुकवेगिरी केल्यास 10 वर्षांची शिक्षा आणि दंडाची तरतूद आहे. G20 आणि इतर देशांकडून काळ्या पैशाबाबतची माहिती मिळावी यासाठीही भारतानं बोलणी केली. तसंच स्विस बँकेत ठेवलेल्या काळ्या पैशाबाबत माहिती मिळण्याच्या दृष्टीनं भारत आणि स्वित्झर्लंडमध्ये डबल टॅक्सेशन अवॉइडन्स ॲग्रीमेंट करण्यात आली. त्याचबरोबर 1 जून 2016 ते 30 सप्टेंबर 2016 या दरम्यान उत्पन्न घोषित योजना लागू करण्यात आली होती. यातून काळा पैसा उघड करणाऱ्यांना 45% कर द्यावा लागला होता. तसंच अशा लोकांची नावंही गुप्त ठेवण्यात आली. बेहिशेबी मालमत्ता आणि काळ्या पैशाचे व्यवहार थांबावेत यासाठी सरकारनं 1 नोव्हेंबर 2016ला कायदा अंमलात आणला. स्थावर मालमत्तेत काळ्या पैशाची गुंतवणूक थांबावी यासाठी प्राप्तिकर नियमातही बदल करण्यात आले. सरकारच्या धोरणामुळे निवडणुकीत वापरण्यात येणाऱ्या काळ्या पैशालाही चाप बसला आहे.
ब्रिटनच्या मँचेस्टर शहरात काल मध्यरात्री दहशतवाद्यांनी केलेल्या बॉम्बस्फोटात 22 जण ठार तर 59हून अधिक जण जखमी झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. हा स्फोट घडवताना हल्लेखोरही ठार झाला. मँचेस्टरमध्ये अरिना इथं एका संगीत कार्यक्रमादरम्यान हा बॉम्बस्फोट झाला. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या घटनेचा तीव्र निषेध केला आहे. ब्रिटनच्या पंतप्रधान थेरेसा मे यांनी आपत्कालीन बैठक बोलावली आहे. या दहशतवादी हल्ल्याची जबाबदारी इस्लामिक स्टेट संघटनेनं स्वीकारली आहे. पुणे जिल्ह्यातल्या लवासा सिटी या वादग्रस्त प्राधिकरणाचा दर्जा राज्य सरकारनं रद्द केला आहे. बांधकाम व्यावसायिक अजित गुलाबचंद यांच्या हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीतर्फे लवासासाठी विशेष नियोजन प्राधिकरण तयार करण्यात आलं होतं. गेल्या सरकारनं दिलेला हा दर्जा युती सरकारनं रद्द केला आहे. पुणे महानगर प्रादेशिक विकास प्राधिकरणाचं कार्यक्षेत्र वाढवल्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. त्यामुळे आता लवासाचा समावेश याच प्राधिकरणाच्या अखत्यारीत होईल, अशी माहिती नगरविकास खात्याच्या एका अधिकाऱ्यानं दिली. 2008 साली तत्कालीन सरकारनं लवासाला विशेष प्राधिकरणाचा दर्जा दिला होता. यावर अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि पर्यावरणवाद्यांनी टीका केली होती. या अधिकाराचा लवासा गैरवापर करत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला होता.
रायगड जिल्ह्यात पनवेल, ठाणे जिल्ह्यात भिवंडी निजामपूर आणि नाशिक जिल्ह्यातल्या मालेगाव महानगरपालिकेसाठी उद्या मतदान होत आहे. ऑक्टोबर 2016मध्ये स्थापन झालेल्या पनवेल महानगरपालिकेसाठीची ही पहिलीच सार्वत्रिक निवडणूक आहे. पनवेलमध्ये मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी निवडणूक यंत्रणेनं विविध उपक्रम हाती घेतले आहेत. अत्यंत संवेदनशील असलेल्या मालेगाव महापालिकेच्या निवडणुकीसाठी यंदा प्रथमच 4 ड्रोन्सचा वापर करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक अंकुश शिंदे यांनी दिली. देशात प्रथमच अशा प्रकारे निवडणुकीसाठी ड्रोनचा वापर होत आहे. निवडणूक बंदोबस्तासाठी 1700 पोलीस तैनात करण्यात आले आहेत. भिवंडी निजामपूर महानगरपालिकेत 90 जागांसाठी 460 उमेदवार रिंगणात आहेत. सर्वच राजकीय पक्षांनी आपापली ताकद पणाला लावून उमेदवार रिंगणात उतरवले आहेत. निवडणुकीच्या आधी केलेल्या नाकाबंदीत पोलिसांनी आज 60 लाख रुपयांची रोकड पकडली. आतापर्यंत 1 कोटी 58 लाख रुपये जप्त करण्यात आले आहेत. या तीनही महानगरपालिकांच्या एकूण 252 जागांसाठी 1251 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. उद्या सकाळी 7:30 पासून मतदानाला सुरुवात होईल. या तीन महानगरपालिकांबरोबरच धारणी पंचायत समिती, नागभीड नगर परिषद तसंच नेवासा, रेणापूर आणि शिराळा नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठीही उद्या मतदान होणार आहे. जय महाराष्ट्र या घोषणेच्या विरोधात वक्तव्य करणाऱ्याला जशास तसं उत्तर देण्याची हिंमत शिवसेनेत आहे, असे परखड उद्गार शिवसेना खासदार संजय राऊत यांनी आज पालघर जिल्ह्यातल्या बोईसर इथे काढले. जय महाराष्ट्र म्हणणाऱ्या बेळगाव महापालिका सदस्यांचं सदस्यत्व रद्द करण्यात येईल अशी दर्पोक्ती कर्नाटक सरकारमधले मंत्री रोशन बेग यांनी नुकतेच काढली होती. त्यावर राऊत यांनी आज परखड प्रतिक्रिया व्यक्त केली. या मुद्द्यावर महाराष्ट्रातल्या अन्य राजकीय नेत्यांनी बांगड्या भरल्या असल्या तरी शिवसेना बेग यांना चोख प्रत्युत्तर देईल असंही राऊत यांनी म्हणलं आहे. दरम्यान आज राज्यात काही ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं कर्नाटकात जाणाऱ्या बसेसवर जय महाराष्ट्र ही घोषणा रंगवल्याचं वृत्त आहे. त्यामुळे आता हा वाद चिघळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्न सध्या सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असून त्याविषयी कोणीही कोणतंही भाष्य करू नये असं मत महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केलं आहे. कर्नाटकचे मंत्री रोशन बेग यांनी केलेलं विधान असंवैधानिक असून त्यामुळे भारतीय संविधानाच्या तरतुदींचा भंग होत आहे. जबाबदार मंत्र्यांकडून अशा प्रकारची बेकायदेशीर कृती होत असेल तर योग्य ती कायदेशीर कारवाई करावीच लागेल असं पाटील यांनी म्हणलं आहे. दोन्ही राज्य विद्यमान समस्या न्यायिक पद्धतीनं हाताळून राष्ट्रहिताकडे लक्ष देतील अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. या संदर्भात कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांना पत्र पाठवल्याची माहितीही त्यांनी आज मुंबईत दिली. गोरक्षक हे कायद्याच्या वर नाहीत असं सांगत त्यांना काही बेकायदेशीर गोष्टी आढळल्या तर त्यांनी पोलिसांना माहिती द्यावी, मात्र कायदा हातात घेऊ नये असं मत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी म्हटलं. ते आज औरंगाबाद इथे पत्रकार परिषदेत बोलत होते. उपजीविकेसाठी गाईचं कातडं कमावणाऱ्या गरिबांना अमानुष मारहाण करणं अत्यंत दुर्दैवी असून हे प्रकार त्वरित थांबायला हवेत असं आठवले म्हणाले. राज्यातल्या राजकीय परिस्थितीविषयी विचारलं असता देवेंद्र फडणवीस यांचं सरकार 5 वर्ष पूर्ण करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव औद्योगिक वसाहतीतल्या यश एंटरप्राइजेस कंपनीतल्या 600 कामगारांनी वेतनवाढीच्या मागणीसाठी उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन आणि साखळी उपोषण सुरू केलं आहे. गेल्या 17 वर्षांपासून एकाच वेतनावर हे कामगार काम करत असून सातत्यानं पगारवाढीची मागणी करत आहेत. मात्र कंपनीचे संचालक या मागणीकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे आज या कामगारांनी संघर्षाचा मार्ग स्वीकारला आहे. आज या कामगारांनी आपल्या परिवारांसह कंपनीवर मोर्चा नेऊन आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं आणि त्यानंतर आंदोलन सुरू केलं. बुलडाण्याचे खासदार प्रतापराव जाधव यांनी आंदोलन करणाऱ्या कामगारांची भेट घेऊन त्यांना न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं आहे. दरम्यान कामगारांच्या या आंदोलनाविरोधात न्यायालयात धाव घेणार असल्याची माहिती कंपनीचे संचालक बिपिन गांधी यांनी आमच्या प्रतिनिधीला दिली आहे. वादग्रस्त आध्यात्मिक गुरू चंद्रास्वामी यांचं आज नवी दिल्लीत निधन झालं. ते 66 वर्षांचे होते. माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांचे ते अत्यंत विश्वासू मार्गदर्शक आणि सल्लागार होते. भारतीय राजकारणातलं वादग्रस्त व्यक्तिमत्व म्हणून ते ओळखले जात. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या हत्येच्या कटात सहभागी असल्याच्या आरोपावरून मिलाप जैन आयोगासमोर त्यांची चौकशीही करण्यात आली होती. अनेक आंतरराष्ट्रीय उद्योजकांशी त्यांचे संबंध होते. तर शस्त्रास्त्र खरेदीसह अन्य आर्थिक उलाढालींमध्येही चंद्रास्वामींचा सहभाग असल्याचं जैन आयोगाच्या अहवालात म्हटलं आहे. इंग्रजी रुपेरी पडद्यावर जेम्स बॉन्ड या गुप्तहेराच्या भूमिकेचा ठसा उमटवणारे अभिनेते सर रॉजर मूर यांचं लंडन इथे कर्करोगानं निधन झालं. ते 89 वर्षांचे होते. जेम्स बॉन्डची भूमिका करणारे ते तिसरे अभिनेते होते. 1973 ते 1985 या काळात त्यांनी 7 चित्रपटांमध्ये जेम्स बॉन्डची भूमिका केली होती. त्यांची जेम्स बॉन्डची प्रत्येक भूमिका आणि त्यांची खास स्टाईल जगभर लोकप्रिय झाली होती. हवामान. अनुकूल वातावरणामुळे नैऋत्य मोसमी पावसाचं केरळातलं आगमन नियोजित वेळेनुसार येत्या 30 मेपर्यंत होण्याची शक्यता भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या सचिवांनी व्यक्त केली आहे. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट कायम आहे. मध्य महाराष्ट्राच्या काही भागात आणि विदर्भाच्या उर्वरित भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली. राज्याच्या उर्वरित भागात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान 35, किमान 27, नागपूर 45 आणि 30, पुणे 40 25, औरंगाबाद 41 26, नाशिक 40 23, कोल्हापूर 40 25, रत्नागिरी 35 28, सोलापूर 43 27 आणि अमरावती 42 आणि 27. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
वारंवार आगळीक करणाऱ्या पाकिस्तानला भारतीय सैन्याचं चोख प्रत्युत्तर, काश्मीर सीमेपलीकडच्या पाकिस्तानी चौक्या उद्ध्वस्त. नियंत्रण कक्षाशी संपर्क तुटल्यामुळे भारतीय हवाई दलाचं लढाऊ विमान सुखोई 30 आसामच्या तेजपूरजवळ बेपत्ता. केवळ माहिती गोळा करणारे रोबो बनण्यापेक्षा विद्यार्थ्यांनी अभिमानास्पद व्यक्तिमत्व घडवावं, राष्ट्रपतींचं मार्गदर्शन. गेल्या अनेक दशकात भारत आफ्रिकेचे बंध दृढ झाले असून विकासाच्या प्रवासातही दोन्ही देश कायम परस्परांसोबत, पंतप्रधानांचं प्रतिपादन. ब्रिटनच्या मॅचेस्टर शहरात झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 22 जण ठार, आयसिसनं स्वीकारली जबाबदारी, पंतप्रधान मोदींकडून हल्ल्याचा निषेध. पुणे जिल्ह्यातल्या वादग्रस्त लवासा सिटीचा विशेष नियोजन प्राधिकरणाचा दर्जा राज्य सरकारकडून रद्द. पनवेल, भिवंडी, निजामपूर आणि मालेगाव महापालिकांसाठी उद्या मतदान, संवेदनशील मालेगावसाठी प्रथमच ड्रोनचा वापर होणार. आणि इंग्रजी रुपेरी पडद्यावर जेम्स बॉन्डची भूमिका अजरामर करणाऱ्या सर रॉजर मूर यांचं लंडनमध्ये निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.